मी बंडू जगताप, काष्टी. मागच्या पंधरा दिवसापूर्वी मी श्रीगोंद्याहून येत होतो. श्रीगोंद्याहून येत असताना ह्या रोडवर जे ब्याऐंशीच्या लोकांनी काही डिवायडर टाकलेले आहेत, त्यांना दिशादर्शक जे पट्टे टाकतात टाकतात पांढरे पट्टे, ते पांढरे पट्टे न टाकल्यामुळं एक मोटरसायकल त्याच्या मिसेसला घेऊन फुल स्पीडनी चालला होता. त्याला स्पीड ब्रेकर दिसलं नाही आणि त्या स्पीड ब्रेकरवरून पाठीमागची लेडीज जोरात उडून खाली पडली. खाली पडल्यावर ती अनकॉन्शियस झाली. ती पण तो अपघात होण्याचं कारण असं होतं की हे जे स्पीड ब्रेकर बनवलेले आहेत ते स्पीड ब्रेकर अक्षरशः चुकीचे बनवलेले असून बराच वेळा मी त्याच्यावर उपचार करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यावर कोणी दुर्लक्ष केलेले. म्हणून मी आज स्वतः ठरवलं, स्वतः कलर आणायचा आणि स्वतः ते सर्व डिवायडरला माझ्या स्वखर्चाने कलर करून टाकायचं की जेणेकरून अजून कुणाचा अपघात होऊन एखाद्या गोरगरीब जनतेचा किंवा एखाद्या मोठ्या अ, वाहनधारकाचा अपघात होऊ नये. तो अपघात झाल्यानंतर त्यात कोणाचा जीव गमवू नये म्हणून मी आज मला हे स- आठवलं की आपण कलर दिलेला बरं राहील, म्हणून मी स्वतः आज कलर देतोय आणि कलर करून घेत आहे.